तुझ्या पोटात तुझ्या तुमचं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे काजूत पण चाललेलो आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. माझ्यासोबत चला तुम्ही पण, तुम्हाला पण घेऊन जाते मी काजू. बघा, आम्ही शॉर्टकटने चाललो आहे. हे बघा, हे पण आंब्याचं झाड आहे. हे बघा, आम्ही इकडून शॉर्टकटने चाललेलो आहोत. आधी आता को काजूला काय आणलंय, हे गिरका आणलेलं आहे काजू टाकायला. हे बघा, हे करवंद लागले तिकडं. मी काजवीत आलेली आहे आणि काजू काढणार आहे. तर काजू एवढे काही लागले नाही आहे, तरी पण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग आपण काजू काढूया. हे माझ्या मागे बघताय ना, ते काजूचं झाड आहे. लय जुनं आहे झाड, पण भरपूर वर्ष टिकलेलं आहे. हे पहा, चढू पण शकतो आपण त्याच्यावरती. हे बघा, एवढ्या फांद्या त्याच्या गेलेत. लागले नाहीये. हे बघा. ही हिरवी आहे अजून, तरी पण काजू पिकलेले आहे, पण हे जे हे आहे ना बोंड, ते कच्चं आहे. हे आपण मिठा संगती खाऊ शकतो. हे बघा, हे काजू आता हिला अशी काढणार. हे बघा, हे पडलेले आहेत काजू इथं.
हे पुरं खराब झालेलं आहे. हे पण खराब झालेलं आहे. हे पण खराब झालेलं आहे. फक्त काजू चांगली आहे. हे पण खराब झालेलं आहे. हा असंच पडलेलं आहे काजू. एकत्र जमवून ठेवणार इथं आता काजू. पहा, आम्ही काही काजू ना भाजीसाठी काढलेले आहोत. हे बघा, काय तयार नाही थोडाफार, पण एवढे डेट झाले नाही याचे काजूचे की ह्या भाजीसाठी तयार होतात. हे बघा, ह्या अजून तयार नाही झाले. मला एवढं सापडतात. ते बघा, ह्या अर्ध्या मी भाजीसाठी काढलेले आहेत काजू भाजी करायला, आणि ह्या पिकलेल्या आहेत. हे बघ, वरती आहे एक तिकडं. हे बघ, इथं पडला. हे पायाजवळच पडलं माझ्या. हे बघ, आम्ही हे भाजीला काढतोय. अजून एक राहिले वाटतं वरती. ती पण अटकली वरती. थांब, थांब. पडतात तिकडं तिकडं. वरती आहे अजून एक ते. बघ.
काजू यंदा भरपूर लागली ना, यंदा कुठे कुठे लागली काजू.
काजू नाही लागला भरपूर यावर्षी, म्हणून थोड्याच काजू, नाही तर काजू ही पूर्ण भरलेली असते, है नाही? म्हणून आम्ही एकच गिरका आणलेली आहे. हे बघा, ती पण काजू लागली नाही, ती पण नाही लागली, पण ती आता तोवरते, म्हणजे अजून लागली नाही, मे पर्यंत लागल असं वाटतंय. काय माहित आता, निसर्गावरती अवलंबून. वातावरण चेंज होत जातं ना मध्ये मध्ये. म्हणजे इथे एक पडलं. आम्ही ते एकट्टा करणार आहे आता. थांब थांब.
मी भाजीसाठी काढतोय काजू.
ती बघ, ती पाडल. पडला. ते एक वरती आहे. थांब. ते पडला.
इथे कुठेतरी पडलाय.
अजून इकडे आहे वाटतं.
इथं आहे.
वरती पोहोचेल काय गे? नाही ना?
नाही पोचणार वरती. ठीक, ठीक. एवढ्या आम्ही काजू काढलेल्या, थोड्याच थोड्याच भेटल्या. आम्ही काजूला आलो, आम्हाला एवढ्या थोड्याशाच काजू भेटल्या. यंदा ह्या वर्षी काजू काही लागल्या नाही जास्त, थोड्याच भेटल्या. तेवढ्याच आता घेऊन आता घरी भाजीला घेऊन जातो.
देठाचे काढत नाहीस ना ह्या?
नाही, काढतो संध्याकाळी भाजी घेऊन.
अर्धे जाम आम्ही ठेवलेले इथं आणि पाहिजे तेवढे घेऊन गेलेलो आहोत. जाम पिशवीत पण वजन झाले भरपूर, पिशवी भरत आली आहे.
पिशवी बरं झालं इथे काजू किती
जाम आणलेलं अर्ध अर्ध जामच घेतलेलं आहे पिकलेलं. खायचंय मला, मीठ लागून मस्त लागतं.
पिशवी ठेवायची इथे मग नेवायची धावत कशी नेवायची हे.
बघा आम्ही हा पातेरा गोळा करून ठेवलेला आहे. इकडं आहेत पडलेल्या आहेत बे, एक एक काजू पडलेले आहे कुठं आता तसे लागलेले. हे बघा अशा पडून मग ते सुकून जातो जाम. हा बघा जाम सुकलाय आणि काजू राहिले इथं. एवढं जाम तर माझ्या हातात ना बसत नाही. ही हलकी काजू आहे.
ही हलकी काजू हो.
हे बघा ही हलकी, काय काय ना जड काजू असतात, ही हलकी काजू आहे. काढू नको सारा. हे बघा हे लाल जाम आहे, काय काय पिवळे जाम असतात. हात जर खराब करायचे नसतील तर पायान काढायची काजू. हा बघ इथं पडले.
आता गच्ची तुझ्या पोटात घेत नसेल.
मित्रांनो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय आणि या काजू खायला.